हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला गुढीपाडवा साजरा केला जातो. देशभरातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये आणि दारामध्ये गुढी उभारली जाते. गुढीपाडवा हा सण साजरा करण्यामागे अनेक प्रथा आपल्याकडे प्रचलित आहे. त्यामध्ये ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याच्या दिवशीच विश्वाची निर्मिती केली असं सनातन शास्त्रात उल्लेख आहे. या शुभमुहूर्तावर विश्वाची निर्मिता भगवान ब्रह्मदेव यांची देखील पूजा केली जाते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते. पण आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला असं वाटतं की माझ्या मुलांची आणि माझ्या मुलीची प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. यासाठी या शुभमुहूर्तावरती प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून आपल्याला फेकायची आहे, जेणेकरून त्यांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपेल, त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. गुढीपाडव्याचा जो शुभ मुहूर्त आहे म्हणजेच गुढीपाडव्याची सुरुवात कधी होत आहे तर बघा, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी ही 29 मार्च रोजी दुपारी 4:27 सुरू होईल आणि 30 मार्च रोजी दुपारी 12:49 संपेल. सनातन धर्मात उदया तिथी खूप महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. त्याचबरोबर या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे आणि त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग देखील या दिवशी तयार होत आहे. या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा करायचे असतात. असं म्हणतात की गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची जी किरणे आहेत तर ती पृथ्वीवरती सर्वात पहिल्यांदा पडली होती. याच दिवशी भगवान श्रीराम जे आहे तर ते अयोध्येमध्ये परत आले होते. अशा अनेक कथा आपल्याकडे प्रचलित आहे. पण गुढीपाडव्याचा हा जो सण आहे तर तो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण हे काही उपाय, काही सेवा जर केल्या तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपल्याला रविवारी जो गुढीपाडवा आहे त्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांचं आयुष्य बदलून जाण्यासाठी, त्यांच्या जीवनातील जे काही संकट, विघ्न, अडचणी, दोष आहेत तर ते सर्व संपून जाण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं, त्यांच्या जीवनामध्ये जे काही दोष, विघ्न, संकटे, अडचणी आलेले आहेत तर ते सर्व दूर व्हावेत. मुलगा किंवा मुलगी घराच्या बाहेर पडलेली आहे, मग तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, सुखरूप घरी यावी असं प्रत्येक आईलाच वाटत असतं. किंवा मग बघा काय होतं, मुलं शिक्षण घेत असतात पण त्यांची अभ्यासामध्ये प्रगती जी आहे तर ती होत नाही. अनेक प्रकारच्या अडचणी त्यांच्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये त्यांना येत असतात. अभ्यास केलेलं कधी लक्षात राहत नाही किंवा काही वेळेस असं आपल्याला जाणवतं की मुलगा किंवा मुलगी खूप हुशार असते पण अचानकच त्यांचं अभ्यासातलं जे लक्ष आहे तर ते विचलित होत असतं. किंवा मग असं आपल्याला जाणवतं की मुलं अचानकच हट्टी होतात, नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही, खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेऊन सुद्धा पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही आणि जरी नोकरी मिळाली तरीही पाहिजे तसा पगार जो आहे तर तो मिळत नाही. नोकरीमध्ये अनेक प्रकारच्या समस्या त्यांच्यासमोर येत असतात किंवा मग मुलांना नजरदोषाचा सामना करावा लागतो. नजरदोष ज्यावेळेस मुलांना होते त्यावेळेस मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा, तापट होत असतो आणि त्याचबरोबर मुलं मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही. कुठेतरी कुंडलीमधील जर ग्रह जे आहे तर ते कमजोर झालेले असतील, ग्रह जर आपल्याला अशुभ परिणाम देत असेल तर आपल्या कष्टाला मेहनतीची जी साथ आहे तर ती मिळत नसते. त्यामुळे ग्रहदोष जे आहे तर ते दूर करण्यासाठी प्रत्येक ग्रहाने आपल्याला शुभ परिणाम द्यावा यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने जर केला तर तुम्हाला याचा अनुभव येईल की तुमच्या जीवनातील म्हणजेच मुलांच्या जीवनातील सर्व संकटे, विघ्न, दोष, अडचणी संपून त्यांची प्रगती होईल. तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. सर्वात प्रथम उपाय करत असताना काही महत्त्वाच्या नियमांचं पालन करायचं असतं. आता ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस एक नियम आपल्याला कटाक्षाने पाळायचा आहे, तो म्हणजे हा उपाय करण्या अगोदरच तो कोणाला सांगायचा नसतो, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्याचबरोबर बघा, उपाय करत असताना जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता, कारण गुढीपाडव्याचा दिवस हा संपूर्ण एक शुभ मुहूर्त असतो. तुम्हाला संध्याकाळी जमला तरी तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, तुम्हाला एक उतारा तयार करायचा आहे. उतारा तयार करत असताना मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन द्यायचा नाही की आता मी हा उपाय करते आणि मग याचा फायदा माझ्या मुलांना कधी होईल, अशा प्रकारचे जे मनामध्ये किंतु परंतु आलं तर त्याचे फायदे हे आपल्याला होत नसतात. उपाय करून तो विसरून जायचा असतो, जेणेकरून त्याचे फायदे हे आपल्याला लवकर होतील. तर उतारा तयार करण्यासाठी सर्वात प्रथम काही वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की कडुलिंबाच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. कडुलिंबाच्या झाडाखाली 64 योगिनी निवास करत असतात, त्यामुळे आपल्याला कडुलिंबाच्या झाडाचा जो पाला आहे तर तो आपल्याला थोडासा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला 5 लाल ज्या सुकलेल्या देठासकटच्या मिरच्या असतात तर त्या घ्यायच्या आहे. काळी मोहरी किंवा पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे मीठ असतं, खडे मीठ, तर ते घ्यायचं आहे. तुरटीचा छोटासा तुकडा तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला 5 लवंग ठेवायचे आहे. लवंग ठेवत असताना ते कुठेही तुटलेले फुटलेले नको, अखंड फुलवाले लवंग ठेवायचे आहे. तर ह्या सर्व वस्तू आता तुमच्या तयार झालेल्या आहे आणि आपला हा जो उतारा आहे तर तो देखील तयार झालेला आहे. त्यानंतर मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर घरामध्ये 2 मुलं असेल तर सेपरेट सेपरेट दोघांसाठी तुम्हाला उतारा तयार करायचा आहे. मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला 7 वेळेस हा उतारा उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व विघ्न, संकटे, अडचणी संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनात ठेवायचा आणि 7 वेळेस उतरवत असताना आलेल्यांची, गेलेल्यांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आलेले त्याचबरोबर आईवडिलांची सर्वांची नजर निघून जाऊ दे, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे अशा पद्धतीने मनामध्ये तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हा 7 वेळेस वस्तू उतरून तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये थोडासा कापूर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ह्या सर्व वस्तू जाळून टाकायच्या आहे. आता जर तुम्ही गावाकडे राहत असाल, चूल पेटवत असाल तर चुलीमध्ये तुम्ही ह्या जाळू शकतात. शहरात राहत असाल तर एखाद्या प्लेटमध्ये थोडासा कापूर घेऊन त्यामध्ये ह्या वस्तू तुम्ही जाळू शकता. जळेल तितक्या जळून द्यायच्या, बाकीच्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दिल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीत हा उपाय करायचा आहे. करून बघा, फायदा होईल. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असेल तर सेम अशाच पद्धतीने त्यांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.